ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आठला आठवा स्कंद, आठव्या स्कंदातील अध्याय पंधरावा. पंधराव्या अध्यायामध्ये आपण बळीराजाचा स्वर्गावर विजय पाहणार आहोत. राजाने विचारले, श्रीहरी स्वतःच सर्वांचे स्वामी आहेत, तर मग त्यांनी दरिद्र्याप्रमाणे बलीकडे तीन पावले जमीन का मागितली? शिवाय ती मिळाल्यावरसुद्धा त्यांनी बलीला का बांधले? माझ्या मनात या गोष्टींचे मोठे कुतूहल आहे. पूर्ण काम भगवंताच्याकडून याचना आणि निरपराधाला बंधन हे का घडले ते आम्ही जाणून घेऊ इच्छितो. श्री शुक म्हणाले, परीक्षिता, जेव्हा इंद्राने बलीला पराभूत करून त्याची संपत्ती हिरावून घेतली आणि त्याचे प्राणही घेतले, तेव्हा भृगुवंशातील शुक्राचार्यादिकांनी त्याला जिवंत केले. तेव्हा महात्मा बलीने भृगूंचा शिष्य होऊन आपले द्रव्य त्यांना अर्पण केले आणि तो सर्व प्रकारे त्यांची सेवा करू लागला. यामुळे प्रभावशाली भृगुं भृगुवंशी ब्राह्मण त्यांच्यावर अतिशय प्रसन्न झाले. स्वर्गावर विजय मिळवणारी इच्छा मिळवण्याची इच्छा करणाऱ्या बलीला त्यांनी महाभिषेक विधीने अभिषेक करून त्याच्याकडून विश्वजित नावाचा यज्ञ करविला. हरिद्रव्य हरिद्रव्यांनी जेव्हा अग्नीला संतुष्ट केले तेव्हा यज्ञकुंडातून सोनेरी पत्र्या पत्र्याने मडविले मडविलेला रथ, इंद्राच्या रथाच्या घोड्याप्रमाणे हिरव्या रंगाचे घोडे आणि सिंहाच्या चिन्हाने युक्त अशी ध्वजा निघाली. त्याचबरोबर सोन्याच्या पत्र्याने मडविलेले दिव्य धनुष्य, काहीही रिकामे न होणारे दोन अक्षय बाणांचे भाते, कधीही रिकामे न होणारे दोन अक्षय बाणांचे भाते आणि दिव्य कवच सुद्धा प्रकट झाले. त्याचे आजोबा प्रल्हाद यांनी त्याला न कोमेजणाऱ्या फुलांची माळ व शुक्राचार्यांनी शंख दिला. अशा प्रकारे ब्राह्मणांच्या कृपेने युद्धाची सामग्री मिळवून त्यांच्याच करवी सत्वस्ती स्व स्वस्तिवाचन झाल्यावर बलीने त्यांना प्रदक्षिणा करून नमस्कार केला. नंतर त्याने प्रल्हादाचा निरोप प्रल्हादाचा निरोप घेऊन त्याला नमस्कार केला. नंतर तो बली भृगूंनी मिळवून दिलेल्या दिव्य रथावर स्वार झाला. जेव्हा महारथी बली कवच धारण करून धनुष्य, तलवार, बाणांचे भाते इत्यादी शस्त्रे घेऊन सुंदर माळा घालून भुजांमध्ये सोन्याचे बाजूबंद आणि कानामध्ये मकराकृती कुंडले घालून रथावर बसला, तेव्हा अग्निकुंडात प्रज्वलित अग्नी शोभावा तसा शोभला. त्या त्याच्याबरोबर त्याच्याच सारखे ऐश्वर्य, बल आणि सामर्थ्य असणारे दैत्य सेनापती सेना घेऊन आले होते. त्याचवेळी असे वाटत होते की जणू ते आकाशाला आणि दिशांना प्रज्वलित नेत्रांनी पिऊन टाकत आहेत. अशा प्रकारे विशाल राक्षसी सेना घेऊन राजा बलीने आकाश व पृथ्वी यांचा थरकाप उडवीत सकल ऐश्वर्याने परिपूर्ण अशा इंद्रपुरी अमरावतीवर चढाई केली.
अमरावती सुंदर नंदन इत्यादी उद्याने आणि उपवने यांनी शोभत होती. त्यामध्ये पक्ष्यांच्या जोड्या चिवचिवाट करीत असत आणि धुंद भ्रमर गुणगुणत असत. कोवळी पालवी आणि फळाफुलांनी कल्पवृक्षाच्या फांद्या लहडलेल्या असत. तेथील सरोवरामध्ये हंस, सारस, चकवे आणि बदकांचे थवेच्या थवे असत. देवांना प्रिय असा देवांगना तेथेच जलक्रीडा करीत असत. ज्योतिर्मय आकाशगंगेचे गंगेने खंदकाप्रमाणे अमरावतीला चारी बाजूंनी वेढलेले असून तेथे उंच असा सोन्याचा तट आहे. ठिकठिकाणी मोठमोठ्या माड्या आहेत. तेथील दारे सोन्याची असून तेथे स्फटिक स्फटिकमण्यांची गो गोपुरे आहेत. तिथं मोठमोठे वेगवेगळे राजमार्ग आहेत. स्वतः विश्वकर्म्याने त्या नगरीची निर्मिती केली आहे. सभास्थाने, ओटे आणि मार्ग यांनी ती शोभायमान झाली आहेत. दहा कोटी विमाने तेथे नेहमी तयार असतात आणि मण्यांनी मढविलेले मोठमोठे चौक आणि हिरे माणकांचे चबुतरे आहेत. तेथील स्त्रिया नेहमी षोडशवर्षा असल्याप्रमाणे असून त्यांचे तारुण्य आणि सौंदर्य एकसारखे असते. त्या सुंदर स्त्रिया निर्मल वस्त्रे परिधान करतात तेव्हा अग्नी आपल्या ज्वालांनी दैदिप्यमान असतो तसा दिसतात. देवांगनांच्या केसांच्या अंबाड्यातून गळून पडलेल्या ताज्या सुगंधी फुलांचा सुगंध घेऊन मंद मंद हवा तेथील रस्त्यांवरून वाहत असे. सोनेरी खिडक्यांमधून अगुरूचा सुगंधी सफेद धूर बाहेर पडून तेथील मार्ग झाकोळून टाकतो. त्याच मार्गावरून देवांगना ये-जा करतात. मोत्यांच्या झालरींनी सजविलेले चांदवे जागोजागी लावलेले असतात. सोन्याच्या मणिमय पताका फडकत असतात. गच्च्यांवर अनेक प्रकारचे झेंडे फडकत असतात. मोर, कबुतरे आणि भुंगे गायन करीत करीत असतात. देवांगना गात असलेल्या मधुर संगीताने तेथे नेहमीच मंगलमय वातावरण असते. मृदंग, शंख, नगारे, ढोल, वीणा, बासरी, टाळ, ऋष्टी, ढोलकी इत्यादी वाद्ये वाजत असतात. वाद्यांच्या साथीवर गंधर्व गायन करतात आणि अप्सरा नाच करतात. त्यामुळे अमरावती जणू सौंदर्यदेवतेलाही जिंकून घेते. अधर्माने वागणारे, दुष्ट, जीवांचा द्रोह करणारे, लबाड, अहंकारी, कामी आणि लोभी त्या नगरीत जाऊ शकत नाहीत. हे दोष ज्यांच्या अंगी नसतील तेच तेथे जातात. असुरांचा सेनापती असणाऱ्या बलीने आपल्या सेनेने बाहेरच्या सर्व बाजूंनी अमरावतीला घेरले आणि इंद्रपत्न्यांच्या मनात भीती निर्माण करीत शुक्राचार्यांनी दिलेला प्रचंड आवाजाचा शंख वाजविला. बलीने युद्धाची मोठी तयारी केली आहे हे पाहून इंद्र सर्व देवांसह आपले गुरु बृहस्पती यांच्याकडे गेला व त्यांना म्हणाला.
भगवन, माझा जुना शत्रू बली याने यावेळी युद्धाची जय्यत तयारी जय्यत तयारी केली आहे. आम्ही त्याच्याशी सामना करू शकणार नाही असे मला वाटते. कोणत्या शक्तीमुळे त्याचे सामर्थ्य एवढे वाढले आहे ते कळत नाही. मला वाटते यावेळी बलीला कोणीच कोणत्याही प्रकारे रोखू शकणार नाही. प्रलयाच्या आगीप्रमाणे तो वाढला आहे. तो तोंडाने हे विश्व गिळून टाकेल, जिभांनी दाही दिशा चाटेल आणि डोळ्यांतील ज्वालांनी दिशा भस्म करून टाकेल असे वाटते. माझ्या शत्रूच्या अजिंक्य सामर्थ्याने सामर्थ्याचे कारण काय? त्याचे शरीर, मन आणि इंद्रिये यांच्यामध्ये इतके बळ आणि इतके तेज कोठून आले आहे आले आहे की ज्यामुळे याने एवढी मोठी तयारी करून चढाई केली आहे ते आपण मला सांगा. देवगुरू म्हणाले, इंद्रा, तुझ्या शत्रूच्या उन्नतीचे कारण मी जाणतो. ब्रह्मवादी भृगुवंशी यांनी आपला शिष्य असलेल्या बलीला हे तेज दिले आहे. ज्याप्रमाणे कालासमोर कोणीही उभा राहू शकत नाही, त्याप्रमाणे शक्तिमान भगवंताखेरीज तू किंवा तुझ्यासारखा आणखी कोणीही बलीसमोर उभा राहू शकत नाही. म्हणून शत्रूंचे भाग्यचक्र उलटेपर्यंत तुम्ही स्वर्ग सोडून कुठेतरी लपून बसा आणि अनुकूल वाटते वेळेची वाट पहा. ब्राह्मणांच्या तेजामुळे यावेळी बलीची उत्तरोत्तर वृद्धी होऊ लागली आहे. तो जेव्हा त्याच ब्राह्मणांचा तिरस्कार करील तेव्हा परिवारासह नष्ट होईल. देवांचे हित जाणणाऱ्या बृहस्पतींचे बृहस्पतीने देवांना जेव्हा हा योग्य सल्ला दिला तेव्हा ते स्वेच्छेनु स्वेच्छेनुसार रूप धारण करून स्वर्ग सोडून निघून गेले. देव लपून राहिल्यानंतर विरोचनपुत्र बलीने अमरावतीपुरीवर आपला अधिकार प्रस्थापित केला आणि तिन्ही लोक जिंकले. बली जेव्हा विश्वविजयी झाला तेव्हा शिष्यप्रेमी भृगूंनी आपल्या शिष्याकरवी शंभर अश्वमेध यज्ञ करविले. त्या यज्ञांच्या प्रभावामुळे बलीची तिन्ही लोकात प्रसिद्ध कीर्ती दाही दिशांना पसरली आणि तो नक्षत्रांचा राजा चंद्राप्रमाणे शोभू लागला. ब्राह्मण देवतांच्या कृपेने प्राप्त झालेल्या समृद्ध राज्यलक्ष्मीचा तो महात्मा उपभोग घेऊ लागला आणि स्वतःला कृतकृत्य मानू लागला. अध्याय पंधरावा समाप्त.